राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार S C C R T एनं राज्याच्या शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीमधील काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. त्यावर आक्षेप आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. मात्र आमदार जितेंद्र आव्हाड हे या मुद्द्यावरून कमालीचे आक्रमक झालेत. शालेय पाठ्यपुस्तकात मनुस्मृतीचा समावेश करण्याच्या हालचालींना आव्हाड यांनी कडाडून विरोध केलाय. त्यासाठी आव्हाड महाड इथे जाऊन मनुस्मृतीची होळी करणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड इथेच मनुस्मृतीची होळी केली होती. ही बाब लक्षात घेत सरकारचा निषेध करण्यासाठी जितेंद्र आव्हाड देखील महाड इथेच मनुस्मृतीची होळी करणार आहेत. मनुस्मृतीमधील तीन श्लोकांचा अभ्यासक्रमात समावेश करण्यासंदर्भातल्या सरकारच्या निर्णयाविरोधात आव्हाड यांनी सर्वांना एकत्र येण्याचं आवाहन केलंय. ज्या मनुस्मृतीनं स्त्रियांचे अधिकार नाकारले, ज्या मनुस्मृतीमुळे आपले पूर्वज पाच हजार वर्ष त्रासात जगले, तीच मनुस्मृती पुन्हा एकदा हे सरकार आणत आहे. याचा तीव्र विरोध व्हायला हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या ठिकाणी या मनुस्मृतीचं दहन केलं त्याच ठिकाणी पुन्हा एकदा आपण जाऊन त्याचं दहन करणार आहोत आणि सरकारचा निषेध करणार आहोत. त्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहा असं आवाहन आव्हाड यांनी केलंय. सत्ताधारी मागच्या दारानं त्यांच्या मनातील गोष्ट पूर्ण करू पाहतायत. आमचं संविधान म्हणजेच मनुस्मृती असं म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात तेव्हा काय घडतं त्याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीच्या पुस्तकात मनुस्मृतीचा समावेश होतोय. ज्या मनुस्मृतीनं भारताचं वाटोळं केलं, समाजात दुही माजवली आहे, समाजामध्ये चातुर्वर्ण्यांचा समावेश केला, जातीभेद निर्माण केला, स्त्रियांना तर सर्वात घाणेरडी वागणूक देण्याची पद्धत या मनुस्मृतीने जन्माला घातली, ती मनुस्मृती परत आणली जाते. जे लोक एकोणीसशे पन्नास साली म्हणाले की आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही, आमचं संविधान म्हणजे मनुस्मृती आहे, तेच लोक आता मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करतायत. तुम्हाला आणि आम्हाला संविधान वाचवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीसमध्ये मनुस्मृतीचं दहन केलं आणि एकोणीसशे पन्नासमध्ये संविधान जन्माला घातलं. त्यासाठी आपण महाडला जातो.
इथले सत्ताधारी परत एकदा मागच्या द्वाराने त्यांच्या मनात असलेली गोष्ट पूर्ण करू इच्छित आहे. आमचं संविधान म्हणजेच मनुस्मृती असं म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात तेव्हा काय घडतं याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीत पुस्तकात आता मनुस्मृतीचा समावेश होत आहे. ज्या मनुस्मृतीने ह्या भारताचं वाटोळं केलं, समाजामध्ये दुही माजवली, समाजामध्ये चातुर्वर्ण्याचा निर्माण केला, जातीभेद निर्माण झाला, स्त्रियांना तर सर्वात घाणेरडी वागणूक देणार देण्याची पद्धती या मनुस्मृतीने जन्माला घातली, ती मनुस्मृती परत आणली जाते. जे लोक एकोणीसशे पन्नास साली म्हणाले की आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही, आमचं संविधान म्हणजे मनुस्मृती, तीच लोक आता परत एकदा मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तुम्हाला आणि मला संविधान वाचवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये मनुस्मृती दहन केलं आणि एकोणीसशे पन्नास मध्ये संविधान जन्माला घातलं.
आज मनुस्मृती येते. बहुजनांनो जागे व्हा, नाही तर पाच हजार वर्ष तुमच्या वाडवडिलांना जे भोगावं लागलं ते तुम्हाला ना मला भोगावं लागेल. त्यासाठी आपण महाडला जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करून आपण मनुस्मृतीचं दहन करतोय. संविधानासाठी देऊ बलिदान.